नमस्कार मंडळी, राम राम. आज आहे आमच्या घरी कुमारिका पूजन. नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन केलेलं खरंच खूप चांगलं असतं. तर मी आज आमच्या घरीसुद्धा बोलवलेले आहेत कुमारिका, तर मी आता त्यांचं पूजन करायला घेते. मोठी कुमारिका.
मग पुन्हा आता दसरा बिसरा झाला.
तर आठ कुमारिका मी पूजत आहे आज. मी फर्स्ट टाइमच करते, तर काय चुकलं माकलं असेल तर खरंच त्याच्याबद्दल माफी असावी. मी तर मनोभावे करते, मग बघूया देवाला पावते का कसं होते ते. पण जर खरंच माझ्या या व्हिडिओमध्ये काही चुकलं तर सॉरी त्याबद्दल. ही आमची कनिष्का, छोटी प्रिन्सेस, ही पण एकदम मस्त तयार झाली आणि ही आहे तिची फ्रेंड. दोघींनी एकदम सेम सेम ड्रेस घालून तयार होऊन आले दोघी पण.
आमच्या इकडं असेच करतात, टिकाला तर एकमेकाला टिकाला.
हा, तुला माहिती झालं आता सगळं ना? मग तू मला सांग टीचर पुढे काय पाहिजेच नाही मला. नको बस कनिष्का, तुम्ही उभीच आहे. ही आमची अनुबाई. अनुबाई बोलते काकू व्हिडिओ नकोय. हळद कुंकू लावून आपण पूजन करूया. बाळा पाय पण घे. असं सरळ ठेव.
तू येणार आहे का गरबा घेतो का तू?
ओके.
येतच नाही तर तू.
आरू आरू आज तयार होऊन आली आहे पूर्ण.
ये चल श्री, जा रेडी होणे गरबा तुला.
हा, अनु पण आहे ना. ओके, घे गणेश का. या सगळ्या मुली माझ्या क्लासमधल्याच आहेत, माझ्या सगळ्या स्टुडंट आहेत. या घे पुढे बाळा पाय थोडेसे. मुलींना म्हणजेच कुमारिकांना काही ना काहीतरी एक भेटवस्तू द्यायची असते, म्हणून मी त्यांच्यासाठी क्लिप आणि हे ब्रेसलेट आणले आहेत. खूप सुंदर दिसत आहेत. माझ्या पोरी पण खुश होतील एकदम, त्यामुळे मी खास त्यांच्यासाठी हे आणलेली आहे वस्तू. तर मी आता त्यांना नाश्ता आणि हे गिफ्ट देते. पूजनासाठी मी मुलींसाठी चणे मला एका ताईंनी सांगितले की चण्याचा मान जास्त असतो, म्हणून मी चणे घेतलेले आहेत. त्यांच्यासाठी चिवडा आणि शिरा बनवलेला गोड पदार्थामध्ये. तर मी आता सर्व मुलींना हे नाश्ता देते. आता नाश्ता करायला बसले आहेत.
आई, आपल्याकडे मराठवाड्यामध्ये पुजतात का हो?
आपल्या इकडं परड्या पुजत्यात, पण चांगलं आहे हे. पण काय केलेलं काय देवाला केलेलं वाया जातंय. आपल्या इकडं परड्या पुजत्यात, पण आता इकडं पुजत्यात तर पूज म्हणलं. खरं तर जेवणच करायला पाहिजे होतं, पण आता केलं तिच्या थोडं दुपारीच मनात आलं, म्हणलं कर मग शिरा नाश्ता कर, बघूया जर घडलं तर पुढच्या वर्षी जेवण बनवूया कुमारिकेला.
हो हो, नक्कीच नक्कीच.
हा.
कुमारिकांना जेवण घालूया मग. आता मी प्रत्येक मुलींची ओटी भरते. पाय दे. सरळ पाय. पाय दे. पाय दे बरं. तर अशा प्रकारे माझं नवरात्रीच्या वेळेला कुमारिका पूजन झालेलं आहे आणि मला खरंच खूप चांगलं वाटतंय की मी यावर्षी कुमारिका पूजलेल्या आहेत. त्या या सगळ्या माझ्या स्टुडंट आहेत. तर
बोला आई राजा
उदे उदे.
येडेश्वरीचा
उदे उदे.
बोल भवानी माता की
जय.